Tula Shikvin Changlach Dhada या मालिकेत नवीन वळण. आता आपण बघितलं की हनीमूनहून परत आल्यावरती जेव्हा भुवनेश्वरीला हात धरून चारुहास सूर्यवंशी यांनी घरातून काढून दिलं आहे हे अधिपतीला कळल्यावर त्याचा खूप संताप होतो व तो चारुहास यांच्यावरती त्यांच्या अंगावर धावून जातो, तसंच अक्षरावरही चिडतो. या दरम्यान अक्षरा आणि अधिपतीमध्ये दुरावा दाखवण्यात आला आहे. तसंच चंची आणि दुर्गे हे सुद्धा त्यांच्यामध्ये भर टाकून त्यांच्यामध्ये भडकवायची कामं करत आहेत. अशामध्ये आता ओंकार, अधिपती आणि अक्षरा तिघं मिळून भुवनेश्वरी मॅडमना शोधण्यासाठी बाहेर पडले आहेत. तर अशामध्ये आता सगळीकडे गर्दीत शोधता शोधता अक्षराला भुवनेश्वरी मॅडम दिसतात. तर त्या त्यांचा पाठलाग करतात. तर अगदी साध्या कपड्यांमध्ये साध्या गृहिणीसारख्या भुवनेश्वरी त्यांना दिसतात. ते नेहमीसारखे भुवनेश्वरी टिपटॉप दागिने साड्या तसं काही नव्हतं, तरी पण अक्षरा त्यांना भुवनेश्वरी मॅडम म्हणून हाक मारते व तुम्ही इतके दिवस कुठे होत्या असं विचारते. तेव्हा त्या बाई म्हणतात की मी भुवनेश्वरी मॅडम नाही आहे. बाकी त्यांना काही आठवत नसतं वाटतं, माहीत नाही पुढे काय आहे ते, पण त्या म्हणतात की मी चारुलता आहे. आता ह्या मालिकेत नवीन काय वळण येणार आहे हे बघण्यासाठी आपण उत्सुक आहात. असेच नवीन नवीन अपडेट्स व मालिकेंविषयी जाणण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.